हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर आत्ता मी ना इकडे रानात आले होते बघायला की हे जे अळू पिकलेत काय. सो हे अजून ना पिकले नाही आहेत, लागलेत वरती बरेच पण पिकले नाही आहेत. पण एक खाली असं एक पडलेला मिळाला बघा, हा पिकलेला आहे आणि हा जो आहे ना तो हिरवा एकदम आहे. सो हे बघायला आलो होतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी की आत्ता इथे ना खूप सारी मच्छर आहे. म्हणजे तुम्ही जर रानात कधी आलात ना तर बघायला मिळेल तुम्हाला, खूप मच्छर आहे. कारण की आता पाऊस पडला त्याच्यामुळे मच्छर खूप आहे. आणि आत्ताची जी मच्छर असते ना रानातली, ती जरी आपल्या पायावर हातावर जरी कुठे बसली ना तरी आपल्याला कळत नाही, पण ती चावून जाते ना, चावून गेल्यानंतर त्याला जी खाज लागते तेव्हा कळते की हा मच्छर चावले. सो इकडे ना रानामध्ये आत्ता येताना खूप जपून वगैरे यावं लागतं. तर इथे बघू शकताय बघा, हे ना सगळे पायच्याने पडलेले आहेत. सो हे खराब झालेले आहेत आणि हा एक छान मिळाला आहे मस्तपैकी आणि हा एक आहे. सो हे बघा, हे ना पडून एकदम खराब झाले आहेत. तर तुम्हाला माहिती असेल अळू खूप चांगलं लागतं आणि दुसरी गोष्ट म्हणजे आवडीने खातात. आणि हे जे फळ आहे ते ह्या दिवसांमध्ये म्हणजे पिकतं झाडावर. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला माहिती असेल वटपौर्णिमा असते. सो वटपौर्णिमेला हे अळू वगैरे ठेवतात त्या पानामध्ये वगैरे. सो अळूची हे पण बनवतात, सुकवतात पण अळूची. तर वसरी पण ह्याची बनवतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ना बऱ्यापैकी लागलेत. हे बघा, हे झाड आहे, हे बघा हे झाड आहे. आणि क्लायमेट आज ना पाऊस थोडा थांबला म्हणून बाहेर पडली बघायला. सो गेल्या वेळेस पण आम्ही इथे आलो होतो, पण तेव्हा सगळ्यांनी काढून नेले होते, पोरं वगैरे खातात हे. सो म्हणतात खूप छान लागतात. तर हे बघा इथे पण लागलेले आहेत, ह्या फांदीला तर खूप सारे आहेत. सो तुम्हाला इकडून बघायला नाही मिळणार, कारण की हे बघा इकडून दाखवते, हे बघा खूप आहेत, खूप लागलेत ह्या फांदीला. सो वटपौर्णिमेला अजून टाईम आहे, सो त्याच्या आधीच पिकतील हे. पण दुसरी गोष्ट म्हणजे यांना पिकवण्याची अजून एक सोपी पद्धत पण सांगते. पण जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला ना तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला आणि नक्की सबस्क्राईब करा. सो आज पाऊस कमी आहे म्हणून मी लवकर इकडे आली आहे. सो बघायला की हे लागलेत की नाही, पण नशीब लागलेत, पण पिकतील कधी ते आपण सांगू शकत नाही. पण आता ऑलमोस्ट तयार झाले ते बघा. एक म्हणून मी हिरवा काढला आहे तुम्हाला दाखवायला. सो जून झालेला आहे. सो आता मी तुम्हाला सांगते की ना एक ह्यांना एक पिकवण्याची एक वेगळी टेक्निक आहे, ती म्हणजे अशी. तर ह्यांना ना पिकवण्यासाठी भुरीमध्ये पण हे करून ठेवतात. भुरी असते आपल्याला माहिती आहे, राखाडी जी पडते त्याची जी आपण चूल म्हणजे जी चूलमध्ये आपण जी पेटवतो फाटी त्याच्यापासून, तर ती जी राखाडी पडते ना त्याच्यामध्ये हे ठेवले जातात पिकवण्यासाठी. सो कोकणामध्ये आधी 2-4 दिवस आणून वगैरे ना असं ठेवतात फळं आणि ह्याच्यामध्ये पिकवतात भुरीमध्ये. सो ह्यांना ना भुरीमध्ये ठेवतात आणि मस्त पिकवतात, त्याच्यानंतर हे तयार होते. तुम्ही बघू शकताय पिकलेलं जे अळू आहे आणि हे अळू आहे बघा कसं आहे. सो खूप मच्छर आहे इकडे, खूप म्हणजे खूप. हे बघा, म्हणून मी गरकू पण घेऊन आली जेणेकरून असले तर काढायला, पण पिकलेतच नाही आहेत. हा एक मिळाला आहे पिकलेला आणि हा एक कच्चा मी आता नुकताच तोडला आहे तुम्हाला दाखवण्यासाठी. सो जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला आणि सबस्क्राईब करायला तर विसरू नका. आणि खूप लागले ते बघा, हे बघा खालीसुद्धा पडलेले आहेत.
सो गेल्या वेळेस आम्ही आलो होतो ना, तेव्हा ना खूप म्हणजे असे खाली गळाले होते पडून आणि आता कसे सुट्ट्या आहेत, सो सुट्ट्यांमध्ये मुलं वगैरे येऊन ना खाऊन जातात. तर बघूया ह्यावेळेस. आणि तुम्हाला झाड दाखवते बघा, हे अशा पद्धतीचं झाड असतं. हे बघा, ह्यांना ना काटे पण असतात. हे बघा, हे बघा, हे काटे असतात. आणि आता कोकणामध्ये ना वटपौर्णिमेच्या निमित्ताने तुम्हाला बघायला मिळतील, सगळी फळं अशी विकायला असतात. सो ह्याच्यामध्ये हे जे अळू असतं ते पण विकायला असतं. सो मस्त एक पिकलेला मिळाला आहे. सो छान लागतं ते खाण्याला. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला. आणि जंगल बघू शकता आजूबाजूला. सो आत्ता पूर्ण सगळं ओलं ओलं आहे आणि मस्तपैकी जी आपली वनराई आहे ती बघू शकता, एकदम हिरवीगार अशी पावसाने मस्तपैकी. सो अजून टाईम आहे, हा तर आता नुकताच पाऊस म्हणजे पडायला लागला आहे, पण खूप भारी अशी वनराई होते. आणि बघा सगळी आता तुम्हाला बघायला मिळेल सगळीकडे ना अशी तुम्हाला सगळीकडे झाडं नुसतीच रुजलेली दिसतील. तर आता हा सीझन आहे, म्हणजे पाऊस पडल्यानंतर नुकतीच जी काही तोडलेली वगैरे जंगलं असतात, साफ केलेली, त्यांना पालवी फुटते. त्याच पद्धतीने बघा तुम्हाला बघायला मिळेल सगळीकडे आता नवीन पालवी यायला सुरुवात झाली आहे. सो आणि खूप सारी फुलंसुद्धा येतात या सीझनमध्ये, त्याचप्रमाणे फळंसुद्धा येतात. तर हे पण फळच आहे बघा, खूप लागले आहेत. हे बघा इथे तुम्हाला बघायला मिळतील, इथे बघायला मिळतील, खूप म्हणजे खूप लागले आहेत. सो बघूया आपण कोण यायच्या आधी जर पिकली लवकर एक 8-1 दिवसात तर आपण येणार आहोत. सो तेव्हा पण तुम्हाला दाखवेन मी. पण आज एक मिळालाच आहे पिकलेला. सो बघू शकताय तुम्ही. सो क्लायमेट असतं त्याच्यामुळे थोडं ब्लर दिसते. तर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला. आणि अळू खूप छान लागतो चवीलासुद्धा आणि आवडीने खातात. सो बघू शकता मस्तपैकी. सो चला आता जाऊया, मच्छर पण खूप सारी आहे. सो नक्की तुम्हाला व्हिडिओ आवडेल आणि मी तुम्हाला दाखवलेत अळू खूप सारे आहे त्याच्यावरती. सो बघू, येऊ कधीतरी 8 दिवसांमध्ये, तेव्हा आपण बघूया किती अळू मिळतात. आणि तुम्ही बघू शकताय करवंद पण आहे तिथे. तर चला आता इथे थांबूया, असाच व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय. पण जाता जाता परत बघा एकदा अळू मस्तपैकी. सो चला भेटूया नंतर, म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. चला बाय बाय.